badlapurमध्ये एकाच शाळेतील दोन चिमुकलींवर अत्याचार करण्यात आल्याचं सध्या समजत आहे. चिमुकलींवरील अत्याचार प्रकरणी बदलापूरकरांनी संताप व्यक्त केलाय. badlapurमधील शाळेसमोर संतप्त नागरिकांनी हे ठिय्या आंदोलन केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. सोबतच badlapur बंदची सुद्धा हाक देण्यात आली आहे. आंदोलकांना शांत करण्याचा पोलीस सध्या प्रयत्न करताना पाहायला मिळतात. शाळेच्या मुख्याध्यापिकेसह दोन सहाय्यक कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. सोबतच या आरोपींवर कडक कारवाई करावी अशी मागणी हे बदलापूरकर करताना पाहायला मिळत आहे. धक्कादायक असा हा प्रकार घडलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर जे बदलापूरकर आहेत ते संतप्त झालेले आहेत आणि संतप्त नागरिकांनी हे ठिय्या आंदोलन शाळेसमोरच मांडल्याचं पाहायला मिळतंय. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू दिसते. सोबतच आरोपींवर कडक कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणचे नागरिक करताना पाहायला मिळते. badlapur बंदची हाक देण्यात आलेली आहे. सोबतच आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न हा पोलिसांकडून केला जातोय.
5 तारखेला घडलेल्या घटनेनंतर आज badlapur बंद पुकारण्यात आलेला आहे. आपण आता त्या नामांकित शाळेच्या इथं उभा आहे. या शाळेजवळ आंदोलकांनी भरपूर प्रमाणात गर्दी केलेली आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी गर्दी केलेली आहे. आपण ऐकून घेऊया नागरिकांना नेमकं काय म्हणणं आहे. काय सांगणार?
आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून इकडे आलेलो आहे. आज 4 ते 5 दिवस झाले, याच्यावर कोणताही अजूनपर्यंत निर्णय झालेला नाहीये. एवढी जनता आलेली आहे, प्रशासन झोपलेलं आहे. आम्हाला एकच निर्णय पाहिजे, एक तर आरोपीला इथे समोर आणा, नाहीतर ते प्रशासन इथे समोर या आणि जे काय निर्णय द्यायचे ते लवकरात लवकर द्या, नाहीतर आम्ही दिवसभर इथून जाणार नाही आहोत. आम्ही इथेच थांबणार आहोत.
शाळेच्या प्रशासनाकडनं अजून कोण तुम्हाला बोलायला आले कोणत्यासाठी?
अजूनपर्यंत प्रशासन पोलीस प्रोटेक्शन देते त्यांना, पोलिसांचं प्रोटेक्शन थांबवा आणि प्रशासनाला ताबडतोब इकडे बोलवा.
इथे राजकारण नाही पाहिजे आणि इथे त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
आम्हाला
4 वर्षाची मुलगी आज ती काय सोसत असेल ते आम्हाला माहिती आहे.
लाडकी बहीण योजना दिल्यापेक्षा लाडकी बहीण सुरक्षित मुलीला करा पहिले, मग ती बहीण लाडकी होईल.
न्याय पाहिजे,
जर मुलगी सुरक्षित नाही ती लाडकी कुठून असेल?
ती लाडकी कुठून असेल?
काल रक्षाबंधन झालं. रक्षाबंधन मध्ये एवढे छान आपल्या सगळ्या मुली अशाच नटून थटून येतात, पण मुलींमध्ये एवढी दहशत झाली आहे की त्यांनी रक्षाबंधन सुद्धा साजरा केला नाहीये. एवढी
गुन्हेगाराला फाशी झालीच पाहिजे.
म्हणजे लाडकी बहीण योजना न आणता लाडकी सुरक्षित योजना इथं आणणं गरजेचं आहे.
हो, लाडकी बहीण सुरक्षा योजना पाहिजे आम्हाला. लाडकी बहीण भर चौकात त्या नराधमाला जाळलं पाहिजे. आम्हाला फाशीची शिक्षा नकोय. जर एकाच नराधम जर मेला तर इथून पुढे बलात्कार बंद होतील. हे आणि व्हायलाच पाहिजे.
तर badlapurच्या घटनेनंतर आता आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. badlapur रेल्वे स्टेशनवरती सुद्धा आंदोलकांनी घोषणाबाजी सुरू केलेली आहे. badlapurमधील आंदोलक आता रेल्वे ट्रॅकवरती उतरल्याचं सध्या पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आपण सध्या ही पाहतोय, ज्या ठिकाणी जे आंदोलक आहेत त्यांनी आक्रमक असा पवित्रा घेतलेला आहे. रेल्वे ट्रॅकवरती हे आंदोलक आहेत ते जमलेले आहेत आणि ट्रॅकवरती उतरून या आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू केल्याचं पाहायला मिळतंय.
बदलापूरमध्ये एका शाळेतील दोन चिमुकलींवर हा अत्याचार झालेला होता. त्या घटनेच्या निषेधार्थ जे बदलापूरकर आहेत ते एकवटल्याचं पाहायला मिळतंय. badlapur रेल्वे स्टेशनवरची आपण ही सध्या दृश्य पाहू शकतो, ज्या ठिकाणी जे रेल्वे ट्रॅकवरती आंदोलक आहेत ते उतरलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू केली जाते. आरोपीसह शाळेविरोधात कडक कारवाई करा अशी मागणी सध्या हे आंदोलक करताना पाहायला मिळत आहेत. एका ठिकाणी शाळेच्या बाहेर ठिय्या आंदोलन सुरू आहे, दुसरीकडे हे badlapur रेल्वे स्टेशनवरची आपण दृश्य पाहू शकतो. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, सध्या आपण पाहतोय बदलापूरच्या घटनेनंतर जे आंदोलक आहेत ते आक्रमक झालेले आहेत. badlapur स्टेशनवरची आपण हे दृश्य पाहतोय, आंदोलकांनी आक्रमक असा पवित्रा घेतलेला आहे. रेल्वे ट्रॅकवर उतरून जोरदार घोषणाबाजी त्यांच्याकडून केली जाते. स्वप्नील.
हजारो नागरिकांनी रेल्वे पटरीवर उतरून आता आंदोलन केलेलं आहे. रेल्वे रोको न्याय मिळण्यासाठी आरोपीला त्यांची एकच मागणी आहे, सकाळी 6:30 वाजेपासून ज्या शाळेचे इथं आंदोलन करण्यात आलं तेव्हापासून त्यांची एकच भूमिका आहे नागरिकांची तीन आरोपीला आधी उभा करा आणि आमच्या समाजाला फाशी द्या. एकच मागणी म्हणजे फाशी फाशी दुसऱ्या सरकारने लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा ही त्यांची भूमिका असल्याचे स्पष्ट होताना दिसते. त्यामुळं रेल्वे सेवेवर मोठा परिणाम होण्याचा शक्यता आहे.
हो, नक्कीच स्वप्नील, या सगळ्या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. मात्र त्याआधी आपण हे सध्या दृश्य पाहू शकतोय, ज्या ठिकाणी जे बदलापूरकर आहेत, आंदोलक आहेत ते या रेल्वे ट्रॅकवरती उतरल्याचं पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी जमलेली आहे आणि जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते. आरोपींसह शाळेवर गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी हे आंदोलक या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. badlapur रेल्वे स्टेशनवरची आपण ही दृश्य पाहतोय.